बातमी, मनोरमा खेडकरला अटक झालेली आहे. शेतकऱ्याला दमदाटी करणं भोवलंय. मनोरमा 3 दिवस पोलीस कोठडीमध्येच राहणार आहे. तर मनोरमा खेडकर यांना आज सकाळी Pune पोलिसांनी रायगडहून अटक केलेली आहे आणि त्यानंतर आता मनोरमा खेडकर यांना 3 दिवस पोलीस कोठडीमध्येच काढावे लागणार आहे. 3 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्याला दमदाटी करणं भोवलेलं आहे. मनोरमा खेडकर यांना रायगडहून Pune पोलिसांनी आज सकाळी अटक केलेली आहे आणि त्यानंतर आता मनोरमा खेडकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. 20 जुलैपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आईला आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे. महाडमधील एका हॉटेलमध्ये लपून बसलेल्या मनोरमा खेडकरला Pune ग्रामीण पोलिसांनी अटक केलेली आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी ही अटक करण्यात आलेली आहे आणि यासोबतच याआधी पोलिसांजवळ हुज्जत घातल्यानं देखील ते वादात होते आणि यानंतर आता Pune पोलिसांनी थेट रायगडहून मनोरमा खेडकरला अटक केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, मनोरमा खेडकर प्रकरणामधली अत्यंत महत्त्वाची अपडेट या क्षणाला आपण पाहतोय. 3 दिवसांची पोलीस कोठडी, सविस्तर तपशील.
अगदी बरोबर आहे ते. आपण काही वेळापूर्वी आपल्या प्रेक्षकांना सांगितलं होतं की पोलिसांकडून 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली जाऊ शकते. तसंच प्रकार कोर्टामध्ये घडला आणि 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती पोलिसांनी केली. दुसरी महत्वाची गोष्ट की रिमांड कशासाठी मागणार आहेत याची देखील कारणं जी आहेत ती Pune पोलिसांनी अतिशय सक्षमपणे जी आहे ती कोर्टासमोर मांडलेली पाहायला मिळाली. प्रामुख्याने 5 मुख्य कारणं आहेत, त्यासाठी Pune पोलिसांना 7 दिवसाच्या पोलीस कोठडीची गरज होती. त्यामध्ये पहिलं कारण प्रामुख्याने होतं की हे जे गुन्हा घडला त्या गुन्हा घडला त्यावेळेस वापरण्यात आलेलं बंदूक जे आहे ते बंदूक अजून पोलिसांना हस्तगत झालेलं नाहीये. ती रिव्हॉल्वर पोलिसांना जमा करायची आहे, ते पिस्तॉल पोलिसांना जमा करायचे. त्याचबरोबर त्या वेळी एक गाडी देखील वापरण्यात आलेली होती, अतिशय आलिशान गाडी ही गुन्हा घडताना त्यावेळेस जे आहे ते दृश्यमध्ये होतं, ते देखील Pune पोलिसांना शोधायचं होतं. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या इतर आरोपींचा Pune पोलिसांना जो आहे तो शोध घ्यायचा होता आणि नेमका हा गुन्हा का केला, या गुन्हा करण्यापाठीमागचं कारण नेमकं काय आहे याचा तपास जो आहे तो डिटेल इन्व्हेस्टिगेशन Pune पोलिसांना करायचा आहे. त्यामुळे Pune पोलिसांनी अशा प्रकारचे 5 मुख्य कारण सांगितले. त्यातलं एक मुख्य आणखी कारण म्हणजे मनोरमा खेडकर या राजकीय व्यक्ती आहेत, त्या प्रभावशाली व्यक्ती आहेत आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जर का त्यांना आता सोडलं तर
मनोरमा खेडकर यांच्या 3 कारणं ही अंगलट आलेली आहेत आणि यानंतर आता 3 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना ठोठावण्यात आलेली आहे. मनोरमा खेडकर यांच्याबाबतची ही अपडेट आपण पाहतोय. मनोरमा खेडकर यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. 20 जुलैपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे.
पूजा खेडकर यांच्या आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात 12 तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 302/2024 हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी 6:30च्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.